या महाराष्ट्र राज्याचे आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा या धाराशिवचे पालकमंत्री प्राध्यापक तानाजीराव सावंत साहेब या गावात मंत्री झाल्यापासून दुसऱ्यांदा आपल्या गावात आलेले आहेत. पहिल्या वेळेस आले त्यावेळेस आपण आरोग्य उपकेंद्राचे उद्घाटन केलं होतं, पण आज ते काम एक 10-15 दिवसात म्हणजे कंप्लीट होईल. खरं तर मी सरपंच अगर आमची ज्यावेळेस बॉडी आली ग्रामपंचायतची 2.5 वर्षामध्ये साहेब आमदार असताना सुद्धा आपण तर जाहीरनामा असा लिहिला होता की साहेब 27-28 कामं होती आणि त्या 27-28 कामामधनं तुम्ही मंत्री व्हायच्या अगोदर 1-2 कामं सुद्धा मार्गी लागणार. मग मी सुद्धा म्हणलं आपण बी दुसऱ्यासारखं केलंय, नेमकं आता पुढच्या वेळेस जाताना काय बोलायचं लोकांना. मग त्यानंतर आपलं नशीब चांगलं की साहेब 1-2 वर्षामध्येच मंत्री झाले आणि त्यानंतर मी जाहीरनामा बघितला. मग आपली कामं, सगळ्यात महत्त्वाचा विषय आपल्या गावाचा होता की पिंपरखेड कंडारी रस्ता. कित्येक दिवसापासून लोकांची मागणी होती की हा रस्ता झालाच पाहिजे. मग मी सुद्धा धनु साहेबाला म्हणायचो, साहेब एखादा रस्ता गावात कमी द्या, पण ती रस्ता ह्या वेळेस माझ्या गावाला टेकला पाहिजे, पोचला पाहिजे. कारण जर वेळेस अण्णा काय व्हायचं, 10 लाख रुपये आलं, रस्ता उचलतो मागं खडं, आणि त्यामुळे गावाकडे रस्ताच पोचत नव्हता. पण ह्या वेळेस DPDC मधून आपल्याला पहिल्या टप्प्यामध्ये 35 लाख, दुसऱ्या टप्प्यामध्ये 50 लाख रुपये आणि पहिल्या टप्प्यामध्ये जो झाला आता रोड तो त्याला 15 लाख रुपये मंजूर केले होते. त्यामुळे आता ह्या वेळेस हा रोड नक्कीच आपल्या गावाला पोचणार आहे. आणि तोच आपल्या काळभैरवनाथाची यात्रा असते. मग मी साहेबाला आवर्जून मागणी केली की कंडारी ते सोनारी रोड रस्ता झाला, पण काही कारणास्तव लगेच तो खराब झाला होता. मग साहेबांनी त्या रस्त्याला 5 कोटी रुपये आता मंजूर केले आणि तो रस्ता आता 1-2 दिवसात म्हणजे चालूही झाला तिथं. आणि विशेष म्हणजे याला ठेकेदार म्हणून बार्शीचा पैकीकर हे गुत्तेदार आहे साहेब. म्हणजे कामाची गुणवत्ता बघितली तर आता जो याच्या अगोदर रस्ता झालता तोच रस्ता आता चांगला जो आपल्याला भेटणार आहे. त्यामुळं रस्त्याच्या बाबतीत आता फक्त गाव जोडणारा रस्ता राहिला असेल तर कंडारी आणि कार्ला रस्ता. आता बोयांचा रस्ता काय आहे ते आपल्या कशाच नंबरमध्ये येत नाही. नाही ते साहेबाला म्हणून आता तुम्ही आलात म्हणल्यावर बघू ते आपण कशात ना कशात, जिथं बसत नाही तिथं इथं कुठल्याच योजनेत बसत नाही तिथं 100% होणार. आणि साहेब ह्या गावाला पाणी पुरवठा योजना कित्येक दिवस झाला, 30-35 वर्ष झालं योजना नव्हती. हा नव्हती झाली, पण पाणी नळ ह्या गावाचा विषयच नाही कधी. पण ज्या वेळेस आपली सत्ता नसताना सुद्धा मी गुलाबराव पाटलाकड 2 वेळेस गेलो साहेब.
माझ्याकडे निवेदन आहे, अजून पोच आहे, फोटो आहेत मागणी केलेली. पण त्यावेळेस मात्र योजना मला अक्षरशः मी एवढं 2 वेळेस गेलो पण मला मार्गी लागली नाही. पण आपण मंत्री झालात, त्याच मंत्रिकाळाच्या 4 महिन्याच्या आत वर्क ऑर्डर होऊन काम चालू झालं. फक्त आता DI pipe असल्यामुळे 4 किलोमीटरची लाईन राहिली आणि गावातली कनेक्शन एक राहिले, तर ती योजना सुद्धा कायमस्वरूपी लोकांना आता आपल्याला भेटणार आहे. हे 9 कोटी 70 लाखाची काहीतरी आसपासची योजना आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं साहेब, आपण आपल्या जाहीरनाम्यामध्ये RO प्लॅन्टचं जाहीरनाम्यामध्ये टाकलं होतं, पण RO plant कुठल्या योजनेमध्ये बसत नव्हता, न ग्रामपंचायतीमध्ये टाकता येत नव्हता, काय नव्हता. पण आपण मंत्री झाल्या झाल्या आपण त्याला 10 लाख निधी उपलब्ध करून दिला आणि तो आज RO plant 1 वर्ष झालं चालू स्थितीत लोकांना 5 रुपयाला एक 10 लिटर पाणी, 10-15 लिटर पाणी, म्हणजे उन्हाळ्यात सुद्धा ही योजना चालू राहिली. आणि कित्येक दिवस झाला संजय गांधी निराधार योजनेच्या फायली, अगर विधवा महिलांच्या फायली पेंडिंगमध्ये होत्या, कारण गावात पहिली काहीतरी तक्रार झाल्यामुळं अधिकारी आमच्या गावाचे करत नव्हते. पण आता जवळपास 50 ते 60 फायली, 50 फायली मंजूर झाल्या आहेत, 10-15 फायली अजून प्रलंबित आहेत, त्या सुद्धा या येणाऱ्या मिटिंगमध्ये होतील. आणि समाज मंदिरासाठी दलित वस्तीसाठी आपली त्या समाज बांधवाची एक विनंती होती की आम्हाला सुद्धा दलित वस्तीला एक सभा मंडप पाहिजे. मग ती आपल्याकडे मागणी आपण गेल्या वेळेस लोकांनी ग्रामपंचायत समोर केली होती आणि ह्यानंतर आल्यानंतर त्याचं काम आता चालू होणार आहे, त्याला सुद्धा आपण 10 लाख रुपये निधी टाकलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं कंधारी पाचपिपळा रस्ता आता आपल्या शिवपर्यंत रस्ता तो आता आला आणि पुढच्या टप्प्यात आपल्या गावाला जोडणार आहे. आता त्याला 1 कोटी 56 लाख रुपये मंजूर केलेले आहेत. कामाचा निधी बघितला गेला तर साधारण 19 कोटी रुपये निधी हे आपल्या गावांसाठी आलेला आहे. आणि आता तुम्हाला आज गमतीची बाब सांगतो साहेब, हापशावाल्याला 4 दिवस झालं फोन करीत होतो मी. काल बीडीओला म्हणलो साहेब यायला लागलेत, 4-5 हापसे आहेत, सकाळ सकाळ 7 वाजता हापसं काढते, आले का नाही चौकात. आणि सायकलीचा एक विषय सांगतो साहेब, आमचं प्रस्ताव सायकलीला नव्हतं, मग आमच्या गावाला शाळेला कधी सायकली मंजूर झाल्या नव्हत्या. मग अण्णा यादी बनत होती, मी सहज गेलो, काय हो म्हणलं अण्णा, म्हणलं यादी, म्हणलं कशाची, म्हणजे सायकलची. मग आमच्या गावचं एक बी नाव नाही. मग ती BO साहेब होते आपले गट शिक्षण अधिकारी, म्हणलं हो का माझ्या गावचं एकही नाव नाही. जर वेळेस मी गटतो गेलो, गेल्या वेळेस बी अण्णा आमच्या गावाला सायकल नव्हत्या. म्हणलं अण्णाला किती 18, मला 19, अण्णा त्यांची सायकल मला एक दिली, पण एक कोणी सायकली आपण मुलींसाठी घेतली. तर सांगायचं एवढंच की बाबा मी जरी सरपंच असलो, साहेब जरी आमदार असले, आमदार आणि सरपंच होऊन कामं होणार नाही, त्यासाठी मंत्रीच व्हावं लागते. आणि मंत्री व्हायची ताकद कोणाच्यात आहे ते आपण बघायचे. त्यामुळे ह्याच्या पुढं मी सरपंच झालो जरी दुसरं कोण झालं, निधी सरपंच बिरपंच करू शकत नाही विकास. तुम्हाला अजून मी सांगतो, मी ग्रामपंचायतला वर्षाला मी उघड सांगतो 15 लाख रुपये देतात वर्षाला. एक रस्ता करायचा म्हणलं तर 10 लाख रुपये लागतात. काय करणार आहे पुन्हा सरपंच मी तरी होऊन काय होऊन. त्यासाठी आपल्याला आमदार म्हणून या भूम परांडा वाशी तालुक्यात कोण लागतंय तर सावंत बंधूच लागते. त्यामुळे आपण हे लक्षात ठेवलं पाहिजे. आता प्रत्येकाला काय नाराजगी असती, माझ्यावर असेल कोणावर असेल, पण विकास काम बघून जाणारं रस्तं कोण करू शकते. बरं जिथं कमी ही तर वाक्य तुम्हाला माहिती, जरी योजनेत नाही बसलं तरी. आणि ही डोक्यात आण नका, ही कामं झाली म्हणजे मी लय सुधारलो मग ह्याला वाढायचं, आणि मी गळाटलो तर मग तुम्हाला कोण बघणार आहे? आता चर्चा आहे हे लय कमी होला, कमी होला काय काय तुम्हाला सांगू आता काय झालं काय नाही. फक्त हाईन डोक्यावर हात साहेबाचा, आडीनडीला काम नसलं तरी मागे आम्ही तयार आहे, आम्हाला कधी नाही तेव्हा. त्यामुळे गावकऱ्यांना विनंती आहे, आपण काळजी करायचं काय काम नाही. येणाऱ्या काळात विलक्षण आहे. पहिल्या आमदाराचं काम माहिती, आताची कामं बघायची. आणि त्याच्या 3 वर्षामध्ये 3 सभामंडप झाले, तुम्हाला अजून सांगतो आमदार फंडातनं. आणि मी एकाच टर्ममध्ये 3 कामं घेतल्यात आमदार फंडातनं. हे फरक लक्षात आला पाहिजे आपल्याला सगळ्याला.
माझं पैसे राहिले ना तुझ्याकडे.
त्यामुळं हा व्यायामशाळा बी झाली साहेब, पण त्याला काय साहित्य अपुरं, आपल्याला साहित्य नाही आलं की साहेब.
या ना मग या द्या, शासनात नाही बसलं तर पण जिथं कमी तिथं आपण.
हा ते बी पण आपण नाही. त्यामुळं घाबरायची गरज नाही. आपण सज्ञ राहून विचार करून मतदान करायचंय, कारण आता साहेब नंतर येणार नाहीत. तालुका मोठा आहे, 3 तालुका आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी विचार करून ह्या वेळेस काय तालमीचा एक विषय साहेब, जरा आमच्यात काय पैलवान भरपूर आहे आणि
आता मीच कंटाळलोय तुम्हाला सांगतो. तुम्ही मला सांगा, आता मीच ती तालीम बांधतो, पत्र टाकतो, माती आणून टाकतो, खेळायला मीच उतरतो.
आता
काय 5 वर्ष म्हणतोय का नाही तालीम तयार करा,
नाही नाही साहेब, गावाला लागते बारकी लेकरं आहेत.
मग कधी करणार तू सांग त्यांना. हे बघ, तुझ्या तालमीला किती पैसे लागतात?
किती
एक मिनिट, किती पैसे लागतात?
केवढी करायची? एक 20 लाखात, 20 लाखात चांगली होती चांगली.
किती पैसे लागतात मला बाकीचं माहित नाही. 20-25 लाख रुपये नारळ कधी फोडणार?
हा आणि पोर
मग आता हे तुमच्या मनावर ठरवा. फोडा, मला काय अडचण नाही. तुम्हीच करत नाही त्याला मी काय करू?
अण्णा ती बघा कशात बसवायचे नारळ.
मी पैसे देतो, नारळ फोडा, पुढचं
चला तालमीचा मार्गी लागला.
कामच करायला पाहिजे असं ठरवून.
एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. तसेच आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.